नमस्कार मैत्रिणींनो, Madz चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आज आपण सहा ते दोन या टिपक्यांच्या सहाय्याने खूपच सुंदर अशी रांगोळी काढणार आहोत. चला तर मग आपण आता टिपके मांडून घेऊयात. आता चार टिपके मांडून झालेले आहेत. चार ते चार टिपके मांडून झालेले आहेत. आपण परत एक एक टिपके एक दोन्ही साईडला वाढून घेणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण हे टिपके वाढवून घेतलेले आहेत. मग आता वरच्या साईडला दोन टिपके आणि खालच्या साईडला दोन टिपके. तर आपण सहा हे टिपके असलेले सरळ उभे दोन आणि आडवे दोन असे जोडून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आपण तीन तीन लाईन्स या काढून घेणार आहोत, एकास एक समांतर अशा. पहा तर कशा पद्धतीने मी रेघा ओढणार आहे ते. अतिशय सुंदर आणि सुरेख अशी आपली रांगोळी ही दिसणार आहे. पहा अशा पद्धतीने मी या रेघा मांडून घेत आहे. अशा ह्या मधल्या साईडला तीन रेघा या कंप्लीट झालेल्या आहेत. ॲक्च्युली आपल्याला हे कोपऱ्यांना चौकोनच काढायचे आहेत. आपण समांतर याव्यात रेषा यासाठी प्रयत्न करतोय. चला तर थोडासा कॅमेरा ॲडजस्ट केला आहे. अशा पद्धतीने या आपण तीन तीन रेघा या काढून घेत आहोत. चला तर अशा पद्धतीने आपल्या या तीन तीन रेघा या काढून कंप्लीट होत आहेत. तर आपण आता त्या चौकोनामध्ये अपोजिट अशा परत रेघा काढून घेणार आहोत तीन तीन. पहा तर अशा पद्धतीने आपण या रेघा खूप सुंदर पद्धतीने काढून घेत आहोत. मी तरी दारासमोर काढलेली आहे रांगोळी. आपण ही दारासमोर, अंगणामध्ये अथवा देवघरासमोर काढू शकता. तर अशा सुरेख पद्धतीने आपले हे चौकोन काढून झालेले आहेत. चला तर आपण आता मधल्या साईडला एक अर्धगोल काढून राहिलेले आपण हे पाचही रेघा जोडणार आहोत. प्रत्येका साईडला असं करणार, दोन तीन आणि हे पाचवी लाईन. अशाच पद्धतीने राहिलेल्या आपल्या दोनही साईडला काढणार आहोत.
अगदी सुरेख पद्धतीने आपण हे काढत आहोत रांगोळी. तीन, हे चार आणि हे पाच. चला तर आता आपण एक एक कळी काढणार आहोत आता चौकोनाच्या दुसऱ्या बाजूस अशा पद्धतीने, आणि त्याला प्रत्येकाला ह्या तीन तीन रेघा, चार चार रेघा ह्या जोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीची आपल्याला कळी चारही बाजूंना हे काढून घ्यायची आहे. आपण मधले अर्धगोल आहेत त्यांना ऑरेंज रंग देऊन घेत आहोत. चारही बाजूंना आपण हा केशरी रंग देऊन खूप सुरेख असा रंग देऊन आपण रांगोळी आणखी आखीव रेखीव अशी बनवत आहोत. चला तर आपण आता जी कळी आहे त्यालाही ऑरेंज रंग देऊन घेणार आहोत. पहा तर अशा पद्धतीने काढलेले आहे. आधी आपण त्याला या साईडने अशा प्रत्येकच रेघा या जॉईंट करणार आहोत. नंतर एक रेघ मोठी काढणार आहोत अपोजिट साईडची आणि त्याला बाकीच्या रेघा या जोडणार आहोत. पहा अशा पद्धतीने आपण या रेघा जोडून घेणार आहोत. दोन, तीन आणि हे चार. अशाच प्रकारचे आपण लाईन्स हे प्रत्येकच बाजूस काढून घेणार आहोत. अगदी सुरेख आणि सुंदर पद्धतीने आपण ही रांगोळी रेखाटत आहोत. कमीत कमी वेळामध्ये आपण ही रांगोळी कंप्लीट करतोय आणि दिसायलाही अगदी सुरेख अशी रांगोळी आपली दिसणार आहे. तर प्रत्येकच बाजूस आपण अशाच पद्धतीने हे रेखाटन काढून घेणार आहोत. चला तर आपल्या आता या दोन बाजू काढून कंप्लीट होणार आहेत. तर आपण याच्यानंतर मधल्या साईडला हे कमळ काढणार आहोत. पहा कशा पद्धतीने आपण कमळ काढणार आहोत ते. एक रेघ मारलेली आहे, एक छोटी रेघ काढतोय आणि ते लास्टच्या बिंदूला आपण जोडतोय टिपक्यांना, सॉरी. परत आणखीन एक लाईन काढतोय टिपक्यांना. अशा आपण चार लाईन काढणार आहोत.
पहा अशा पद्धतीने आपला सुरेख असा कमळ काढून झालेला आहे. तर आपण जो एक्स्ट्रा पोर्शन भाग काढलेला आहे त्याच्या पुढे टिपके देऊन एक फुलाचा आकार देणार आहोत त्यालाही. खूपच सुरेख आणि सुंदर हे फुल आपलं दिसणार आहे. पहा तर कशा पद्धतीने आपण काढण्याचा प्रयत्न करत आहोत. मध्ये पिवळा टिपका दिला आहे, तो बोटाच्या सहाय्याने पसरवून त्याच्यामध्ये लाल रंग भरतोय. तर अशाच प्रकारची डिझाईन उरलेल्या तीनही बाजूंमध्ये आपल्याला काढायची आहे. आता तो चौकोनाचा पार्ट आणि कमळ याच्यामध्ये एकदम चिटकून आपण काढलेला आहे आणि राहिलेल्या ह्याच्यामध्ये आपण केशरी रंग भरून घेणार आहोत, म्हणजे आणखी रांगोळीची सुबकता वाढणार आहे. आणि जे चौकोन आहेत आपण हे करतोय त्याच्यामध्ये आपण छोटे छोटे टिपके देऊन घेणार आहोत, म्हणजे आणखी सुरेख वाटेल रांगोळी. चला तर आपण नेक्स्ट दिशेला वळूयात. आता कमळ काढून घेतोय आपण मगाशी काढलेल्या पद्धतीने. खूपच सुरेख आली आहे रांगोळी आपली. चला तर मग आता पोपटी रंग आतला रंग देऊन घेऊयात. कमळाला टिपका काढून झालेला आहे. चला तर आता दुसरं घर कंप्लीट करणार आहोत आपण. आधी ऑरेंज रंग देऊन घेऊयात. एक, दोन, तीन आणि हे चार, दोन, तीन आणि हे चार. टिपके काढून घेतलेले आहेत. फुलाची डिझाईन काढूयात आता. नंतर कमळाची डिझाईन काढूया. कमळाच्या डिझाईनच्या खाली पोपटी रंग देऊन घेऊयात. अगदी सुरेख आणि सुंदर पद्धतीने आपण ही रांगोळी कंप्लीट करतोय. लास्टला मी तुम्हाला ह्याचा ओव्हरव्ह्यू जरूर दाखवेन की रांगोळी किती सुंदर आणि किती सुबक वाटते ते.
चला तर आता हा केशरी रंग देऊन झालेला आहे कंप्लीट. आता आपली एक दोन मिनटामध्ये पूर्ण ही रांगोळी कंप्लीट होते. आता आपण कमळ काढून घेत आहोत. आधी काढल्यासारखेच दोन साईडला चार चार रेघा येणार आहे त्या कमळाच्या, छोटी मोठी मोठी, जे की क्लोज करेल पूर्णच. अशा पद्धतीने आपण ही रांगोळी काढत आहोत. चला तर आता आपला कमळही काढून कंप्लीट झालेला आहे. आता पोपटी रंग भरणार आहोत. मग त्याच्यानंतर फुलं काढायची राहिली आहे दोन साईडला, मध्ये टिपके देऊन घेतलेले आहेत. चला तर आता के आपला हा पोपटी रंग देऊन कंप्लीट होत आहे. अशा पद्धतीने आपली ही रांगोळी पूर्ण कंप्लीट होण्यास तयार आहे. मध्यभागी आपण हा पिवळा रंग देऊन घेणार आहोत. चला तर आता पांढरे फूल काढायचे राहिलेले आहेत आपले, ते आता काढून कंप्लीट करतोय आपण. व्यवस्थित हळू अलगद असे आपण टिपके सोडत आहोत. बोटाच्या सहाय्याने त्याला फुलाचा आकार देत आहोत. नंतर पिवळ्या रंगाची छटा देत आहोत आपण हा अशा पद्धतीने. आता आपला एक शेवटचा साईड राहिलेला आहे, जो की आपण अशाच पद्धतीने रंग भरून देणार आहोत. माझ्या सर्व मैत्रिणींना धन्यवाद रांगोळी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व तसेच तुम्हाला जर माझी रांगोळी खूप आवडली असेल तर नक्की लाईक लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला इझिली अवेलेबल होऊन जातील. हा पहा ओव्हरव्ह्यू अशा प्रकारे दिसत आहे. Thank you so much.